Shri swami samarth. माझ्या बाळा, मी तुला हे अद्भुत जीवन दुःखी करून रडत राहण्यासाठी दिलं नाहीये, तर तुझ्या हातून काहीतरी चांगले कर्म घडून घेण्यासाठी दिलेलं आहे. बस झालं आता, पुरे झालं हे रडत बसणं. ते रडत बसणं सोड आणि तुझ्या जीवनात काहीतरी चांगलं कर्म कर. तुझं आध्यात्मिक जीवन अजून चांगलं करून पहा. म्हणजे तुम्ही तुमचा झोपायचा खर्च कमी करा आणि त्यापेक्षा दुप्पट पैसा तुमच्याकडे येईल. दुप्पट कार्य तुम्ही केला तर नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये सुधारणा होईल. बाळा, उगाच चिंता करत राहू नकोस. तुझ्या संरक्षणासाठी मी येथे आहे. तुमचे संरक्षण कवच नेहमीच तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमचे कुटुंब सदैव सुरक्षित राहील. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही. समर्थांवरती तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला रडत राहण्याची गरज नाही. मी तुझ्यासोबत राहीन. नेहमी तुझं कार्य निश्चिंतपणे करत राहा आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत स्वतःवरती विश्वास नक्कीच ठेवा. तुमचे जीवन भयंकर नाही. त्या दुःखाच्या गर्तेतून तुम्हाला मी नेहमीच बाहेर काढेन. मी तुम्हाला विजय देण्याचे वचन दिले. देव आज तुम्हाला म्हणतात, हार मानू नका. मला माहिती आहे की तुमची आर्थिक स्थिती, तुमचे आरोग्य आणि तुमचे नातेसंबंधांवर हल्ला होत आहे. त्यामुळं कुणीही तुझ्यासोबत एकनिष्ठ नाही. सगळे गैरफायदा घेतात आणि तुम्हाला चुकीचे समजतात. तुम्ही कितीही इतरांसोबत चांगले वागला, चांगले राहिला तरी देखील लोक तुम्हाला चुकीचा समजतात आणि लोकांसमोर तुमचं नाव चुकीचं ठरवून तुम्हाला खराब करून टाकतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामींना अशक्य काही नाही. चमत्कार नेहमीच तुमच्या सोबत केव्हाही घडू शकतो. तुमच्या दुःखाचे दिवस आता संपले आहेत. ज्यावेळी तुम्हाला आयुष्यामध्ये एकटं वाटतं की तुमच्यासोबत या जगात कुणी नाही, त्यावेळी तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. ते तुमचं आहे, ते तुम्हाला नेहमीच मिळणार आहे. जे तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा जे तुमच्या भाग्यात आहे ते तुमच्या वाट्याचं आहे, ते तुम्हाला मिळणारच आहे. देवाचं तुमच्यावर प्रेम आहे, देवाला तुमची काळजी आहे. दुसऱ्यांसमोर तुझ्या दुःखाचं रडगाणं गाण्यापेक्षा तू माझ्याजवळ तुझे दुःख मला सांग, प्रार्थना कर. माझ्यासमोर केलेली प्रार्थना मी स्वीकारणार आणि तुझं लवकरात लवकर तुझा परिवार आणि तू स्वतः आनंदी होणार. तुझ्या कुटुंबासाठी त्यांची इच्छा पूर्ण होतील. आणि स्वीकार असल्यास स्वामी होय स्वीकार आहे असं सांगायला विसरू नकोस. बाळा, नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आजूबाजूला जे लोक असतील ते एकाचे दोन करून सांगणारे भरपूर असतात. मग कोणी नावं ठेवली, कोणी पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अपमान केला किंवा चांगल्या गोष्टींना विरोध केला, तरी कितीही संकट आली तरी तुम्हाला तुमचा मार्ग सोडायचा नाही आणि त्या लोकांकडे दुर्लक्ष करायचं आहे. चांगल्या कामामध्ये नेहमी निर्लज्ज व्हा. चांगल्या कामाची लाज बाळगू नका आणि ज्या वाईट गोष्टी असतात आणि ज्या वाईट घटना असतात त्या ठिकाणी तुम्हाला लाज बाळगायची आहे. चांगल्या कामामध्ये लाज बाळगला तर तुम्ही कधीही यशस्वी होणार नाही. आणि अहंकार हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू असतो, तो नेहमी जवळ बाळगूच नये. त्याशिवाय तुम्हाला तुमचं लक्ष गाठता येणार नाही. मग तुमची स्वप्न काढण्यासाठी जे तुमचे साथ देतात त्यांना सोबत घेऊन चालायचं आणि जे देत नाहीत त्यांना तिथेच सोडून द्यायचं. कारण कोणत्याही गोष्टींना मर्यादा असतात. मर्यादेच्या पलीकडे गोष्टी गेल्या तर त्याला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे त्या गोष्टी तिथेच सोडून द्यायचं आणि आपण आपलं मार्ग चालत राहायचं. तुमच्या समर्थांना माहिती आहे तुमच्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक धक्के तुम्हाला अधिक समर्थ बनवतात. देव म्हणतो, मला माहीत आहे तुम्ही संघर्ष करणार, खूप कठीण परिश्रम करणार. मला विश्वास आहे जे तुम्ही आजपर्यंत संघर्ष केलेला आहे, परिश्रम केलेला आहे आणि प्रत्येक संकटाचा सामना करत आज इथंपर्यंत पोहोचला आहात. मी तुम्हाला ते करण्यासाठी शक्ती देत आहे आणि लवकरच तो दिवस मी तुम्हाला पाहायला लावेन ज्या दिवशी तुम्हाला आनंद होईल की तुम्ही हार मानली नाही आणि लढत राहिलात म्हणून आज या ठिकाणी पोहोचलात. तुम्हाला कुठून आणलं हे तुम्हाला माहीत असताना ते तुम्हाला कोठे नेणार ह्याबद्दल शंका घेणं थांबवा. देव म्हणतात, तुम्ही तुमचा भूतकाळ पुन्हा लिहू शकत नाही आणि तुमचे भविष्य निश्चितपणे तुम्ही पुनर्संचयित करू शकता. काल काय झाले याबद्दल विचार करणं थांबवा आणि मी तुमच्यासाठी नियोजित केलेला तुमच्या सुंदर भविष्याला सोबत घेऊन तुम्ही चालत राहा. आणि आता वर्तमानामध्ये तुम्ही कुठे मार्ग करत आहात, चालत आहात यावरती लक्ष द्या. तुम्ही भारावून जाण्यापासून चांगले नशीब, चमत्कार आणि आनंदाने आशीर्वादित होण्याकडे बदलत आहात. जेव्हा तुमचा विश्वास आहे की तुम्ही पुढे चालू शकत नाही तेव्हा देव तुम्हाला शक्ती प्रदान करतो. जेव्हा तुम्ही खाली असता तेव्हा देव तुम्हाला आनंद देतो. परिस्थिती दुर्दम्य वाटत असतानाही देव तुम्हाला मार्ग सुधारण्याची संधी देतो. अवघ्या 6 महिन्यात तुमचे जीवन, तुमचे विचार, तुमची आर्थिक परिस्थिती, तुमची भावनिक स्थिती यामध्ये बदल घडणार आहे आणि हा एक स्वामींचा चमत्कार आहे आणि त्यातून तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये चमत्कार सतत घडत राहतात. तुमच्या मन, शरीर, आत्मा, भावना आर्थिक प्रत्येक पैलूला स्पर्श करतात. सगळं काही सातत्याने सुधारणा होत आहे. प्रभूंचे वचन ठाम आहे. तुमच्या या लढाईत त्यांचा पाठिंबा आहे. आव्हानांमध्ये तुम्हाला ते शक्ती प्रदान करतात. तुमचे जीवन शांती आणि आनंदाने भरून टाकतात. तुमच्या भविष्यासाठी देवाकडे एक उत्तम योजना आहे. म्हणून तुमच्यावर आधीच दिलेल्या विपुल चांगुलपणासाठी तुमचे आशीर्वाद नेहमी सोबत ठेवा. या मार्गावरती तुम्हाला मार्गदर्शनाचे अनुसरण करायचे आहे आणि नेहमीच अंतिम विजय तुमचाच असेल हे नेहमी लक्षात ठेवून तुम्हाला पुढचा मार्ग चालायचा आहे. तुम्ही आता देवाचे प्रिय झाला आहात. तुम्हाला कोणालाही घाबरण्याचे कारण नाही. फक्त स्वतःच्या कर्माला घाबरून राहा, कारण देव तुमच्या हृदयात आहे आणि देव सर्व काही पाहतो आहे. देव दांभिक कृती करणारा त्याला कधीही माफ करत नाही हे लक्षात ठेवा. चुकीचे काम करणाऱ्याला स्वामींच्या क्रोधाला सामोरं जावं लागतं हे नेहमी ध्यानात ठेवा. तुमच्याकडून काही चुकी झाल्यास स्वामी तुम्हाला माफ करतील, पण तुम्ही ती चूक सुधारणार असाल आणि किंवा पुढे चूक पुनरावृत्ती करणार नसाल किंवा चुकीमधून तुम्ही धडा घेतला असाल तर स्वामी तुम्हाला नक्कीच क्षमा करतील आणि तुम्हाला साथ देतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. हे नेहमी लक्षात घ्या. बाळा, नेहमी लक्षात घ्या, दुःखाची जाणीव त्यालाच असेल ज्यानं दुःख काय आहे हे स्वतः बघितलं आहे, त्यातून तो गेला आहे, त्याने प्रत्येक गोष्ट भोगला आहे. त्यामुळं ज्याला सगळ्या गोष्टी आयत्या मिळाल्या आहेत त्याला त्याची जाणीव नसणारच आहे.